एडिटिंगवर खूप लोड येतो. एकतर आधीच नवीन मोबाईल घेतलाय. <laughs>
गरीबाची मुलं अशी फाटकी तुटकी कपडे घालतात, आता हे विकत घेऊन फाटकी तुटकी कपडे घालतात.
चांगली पॅन्ट होती, सायकलवरनं घसरत घसरत. आणि आज काय बनवतोय घरात ते पण बघा तुम्ही.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आज आर्यन दादांनी असाच Vlog चालू केलाय. काय चालला होता स्वयंपाक थोडासा आणि दादू आला होता. तुम्हाला थांबा, दादूची पॅन्ट दाखवते. दादू पॅन्ट दाखव तुझी.
पॅन्ट बघा, ते नाही का, अहो काय केलंय, चांगली पॅन्ट होती, सायकलवरनं घसरत घसरत.
ऍक्च्युली झालंय असं, आमचा ऍक्च्युली थोडा छोटासा जोक झाला त्याच्या पॅन्टीवरून. कारण की आधी असं म्हणायचे की गरीबाची मुलं अशी फाटकी तुटकी कपडे घालतात, आता हे विकत घेऊन फाटकी तुटकी कपडे घालतात. आता काय बोलायचं यांना.
आमचा दादू सायकलीवरनं पडला, तिची पॅन्ट फाटली. आहे ना दादू? कितीला घेतली दादू?
नाही तसं काय नाही.
थांब जरा दादू, कितीला घेतली?
सातशे अं, आठशे.
आठशेला घेतली.
आठशे रुपयाला अशी फाटकी पॅन्ट आणली आहे दादूने आमच्या.
आठशे रुपये देऊन पॅन्ट बघा कशी आहे बघा, हे दोरी दोरी निघालेले बघा पॅन्टीचे.
अरे दादू चांगलं घाला हो बाळा.
मी एकदाच पॅन्ट घेतली,
हो आर्यन दादाकडे पण होती ती पॅन्ट.
मी एकदाच घेतली, मी एकदा मी हाऊस म्हणून घेतली, पण ती माझी हाऊस जिरली. मी परत ती पॅन्टीला हात बी नाही लावला, हात बी नाही लावला त्या पॅन्टीला परत. माझी ती तशीच आहे ना अजूनपर्यंत पडून येते पॅन्ट. ती आहे ना एकदा घातली ना मग मलाच लाज वाटायला लागली ती पॅन्ट घातल्यावरती.
हो एवढं मात्र खरं.
त्याच्यानंतर काय मी हात पण नाही लावला त्या पॅन्टीला.
नाही नाही, ते काय झालं, आपल्याला नाही तसल्या पॅन्टी घालायची सवय, आणि तो समोर आला की माझं डोकं उगाच चिडचिड करायचं की हे असलं फाटकं काय घातलंय आणि काय आणि असलं नाही घालायचं, मग उगाच ते वाद व्हायचे.
तुझी चिडचिड नाही, मलाच नाही आवडायचं ते.
हा, आणि त्याला पण नाही आवडायचं ते. तो हौशेने एक पॅन्ट अशी घेतली होती त्यांनी. तर अशी पॅन्ट घेऊ नका आणि घालू पण नका मुलांना, कारण की काय आपले आई वडील आपल्याला एवढे पैसे देतात, इतकं आपल्यावर खर्च करतात, तर थोडंसं आपण पण तसं राहा. कारण की असं म्हणतात की जे फाटकी फाटके असे वापरतात ते दरिद्रीचे लक्षण असतात. आता हे तर मला काय माहिती नाहीये, उगाच म्हटलं जातं म्हणून मी म्हणतीये, पण हा आपल्याला काय चालायचं.
एवढं काय आपण लक्ष देत नाही. हा ते म्हणतात लोक म्हणून आपण हे काय करायचं. माझी तर सतराशेची पॅन्ट होती ती, मी एकच घेतली होती ती, तशी फाटकी नाही का सतराशेची,
हो हे मात्र बरोबर आहे.
ती तर मी तशीच ठेवली पडून आहे माझी अजून, ती अशीच पडून आहे कपाटात तिकडं.
दादू संध्याकाळी जायचं ना फिरायला?
हो मग.
संध्याकाळी आज फिरायला चाललोय आम्ही.
चला मग किती वाजता जायचं? आठ साडेआठला निघायचं.
आम्ही हा आम्ही आज असंच फिरायला चाललोय. त्याचा पण Vlog येईल, तो पण Vlog बघा.
त्याचा पण हा वेगळा Vlog बनवूया त्याचा,
हा ते पण Vlog बघा तुम्ही, तो पण हा तो वेगळ्या Vlog मध्ये दिसेल तुम्हाला सगळं, बरोबर का नाही?
तो वेगळा Vlog बनवूया आपण.
हो मग.
जायचं संध्याकाळी मस्त की फिरू, एन्जॉय करू, नाही का?
हा.
हो आज काय सुट्टीच आहे, सुट्टी आहे म्हणून एन्जॉय.
आज सुट्टीच आहे, सुट्टी आहे म्हणून एन्जॉय करतोय आम्ही. आणि आज काय बनवतोय घरात ते पण बघा तुम्ही. काय बनवतोय
सांगू?
आता सांग ना, आता आता नको, आता सांग.
बिर्याणी.
आमच्या घरात बिर्याणी एवढी चालते ना. आता काय बघा, त्याची तयारी चालू, कांदा बिंदा परत ते इकडे भात ठेवलाय. आणि बिर्याणी कुठली आहे?
व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी आहे, नॉनव्हेज नाही खायचंय म्हणून नॉनव्हेज नाही केलंय, व्हेजच केलंय. व्हेजच खावा, सुखी राहावा. बघू पुढच्या महिन्यात नॉनव्हेजची खायची का नाही, बरोबर का नाही रे?
व्हेज बिर्याणी करायला लावली.
आर तुला खरंच कुठल्या मुलीने प्रपोज केलाय का? बघ तर मग
तो साय हा इतका सिरियस आणि सायलेंट झालाय ना आता की अक्षरशः आम्हाला सारखा प्रश्न पडतोय की
डाऊट यायला लागलाय याच्यावर, हा काय किडे करायला लागलाय.
काय रे?
तर त्याला असतो कॅमेरा द्यायला.
नाही नाही, कॅमेरा द्यायला तो नाही. आता आधी लाजायचा, आता नाही लाजत, है ना?
हा आधी लय लाजायचा, आता नाही लाजत. आता त्याला बोलवलं की लगेच येतो.
हो मग काय, आता बोलवलं की येतो.
आता आमचा गॅस थोडा स्लो आहे म्हणून आम्ही आमची बिर्याणी अजून एक दोन तीन तास तरी लागणारच व्हायला, कारण तर अजून अर्धा अर्धा तास झाला हे अजून कांदाच परत न चालू आहे इकडं.
हे बरोबर आहे,
आता कुठं तो लाल लाल दिसायला लागलाय अर्धा तासानंतर.
हे मात्र बरोबर बोलला अक्षर.
हा तेच, आता गॅस बदलायचा आहे आपल्याला.
तो कधी बदलला?
सूर्याचा आहे गॅस.
हा
खूप तरी खूप वर्ष झाले लोकांची टिकत नाही माहिती का, काचेचे गॅस आहेत ना, टिकत नाही लोकांचे,
हो, नाही टिकत, लगेच तुटून जातात, फुटतात ते.
लगेच लगेच तुटतात ते, फुटतात ते गरम ह्याच्याने ना.
त्याच्यावर पाणी वगैरे टाकलं ना मग फुटून जातात ते.
हा आमचं तरी टिकलंय सूर्याचा.
नाही, बराच टिकलाय आपला, खूप छान.
टिकवणारी आहे तर टिकतात गोष्टी, मग टिकणारी टिकवणारी राहिली तर सगळं टिकतंय मग.
हो ना, हे तर बरोबर आहे.
आणि आमचे वापर पण एवढे हे नसतात, असतात लय हेवी हेवीली वापर असतात आमचे.
आमचे हेवीच असतात, कारण आमच्याकडे कार्यक्रम पण आम्ही भरपूर करतो, आमचे पाहुणे भरपूर येत असतात घरी, त्यामुळे आमचा म्हणजे पातेली पण माझे एवढे मोठे मोठे या गॅसवर ऍक्च्युली बसतात की काय विचारायची सोय नाही.
तेच का कार्यक्रम भरपूर असतात आमच्याकडे.
आणि तरी म्हणजे गॅस आता इतक्या वर्ष झाला टिकलाय चांगला, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म तेच टिकतं, काय प्रॉब्लेम येत नाही.
म्हणजे स्टील स्टीलचं तर काय, स्टील किंवा जर्मन ते काय असणार ते, त्या गॅसचं तर काय आपलं, मी तर हेच वापरले, म्हणजे जसं हे केलं तसं हेच गॅस आहे माझ्याकडे. म्हणजे गॅस ख माझा असं चेंजच नाही केला.
हम्म चेंजच नाही केलाय गॅस.
हा.
करा बिर्याणी. दादूची फाटकी पॅन्ट दाखवली, बघू रे परत एकदा. <laughs> आठशे रुपयाची पॅन्ट, ती पण फाटकी. घेताना काय वाटलं नाही का रे तुला? हा म्हणजे अशी, हा मला पण काय वाटलं नव्हतं, म्हणजे घेताना मी लय एक्साइटमेंट नाही घेतली, एकदाच घालून मी बाहेर गेलो.
अरे घेताना काहीच नाही वाटत. आणि तुला काय वाटलं का घेताना? मग हा,
त्याच्यानंतर म्हणलं ए बाबा नको ही फाटकी पॅन्ट मला नाही कस तरीच वाटायला लागले नाही का.
मी तुला तरी म्हणतीये.
त्याच्यानंतर मी काय कॅन्सलच करून टाकली ती फाटकी पॅन्ट माझी आहे ना, तशी एकदा वापरलेली पॅन्ट माझी पडली. तशी कितीतरी कपडे आहेत माझे.
ऍक्च्युली असं झालेलं आहे ना, खरं सांगायचं तर आज मला खूप कंटाळा आलेला आहे आर्यन.
हा आज खूप कंटाळा आलाय हिला, लय कंटाळा आलाय.
आणि
हिने ना मागच्या Vlog मध्ये स्वयंपाक नव्हता केला, तुम्ही पण बघितलं या Vlog मध्ये, म्हणून मी हिला बिर्याणी करायला लावली, कंटाळा आलाय म्हणून.
<laughs> असं काही नाहीये.
नाही नाही मी करायला लावली.
ऍक्च्युली झालं असं की मी आज मी जसं सांगितलं मला खूप सर्दी वगैरे अशी झालेली आहे, विकनेस आलेला आहे, आणि त्यामुळे मी सकाळी दहा वाजता उठली आहे.
विकनेस आलाय, विकनेस.
जे खरं आहे ते खरं आहे.
हा लय उशीर उठली आज.
हो, सकाळी दहा वाजता उठली आहे आणि त्याच्या पुढे आर्यन दादा मला म्हणतोय बिर्याणी कर आणि हे कर आणि ते कर. मग मला थोडंसं असं हे झालं, म्हटलं तरी ठीक आहे चल मी करते तुझ्यासाठी. आणि त्यात दादू पण होता आणि दादूला पण खायची इच्छा भरपूर झाली होती, म्हणून म्हटलं आता चला दादू पण म्हणतोय करा करा करा, म्हणून मग आम्ही सुरुवात केली करायला. म्हटलं आता चांगलं.
तरी त्या अभिषेकला सांगितलं, तो काही येईनच नाही गेलाय,
हा अभिषेकला बोलवलं होतं तर त्याला थोडंसं काम आहे.
तो काही नाही आला. तो आलाच रात्री, रात्री येतो बोलला आणि तो आला.
हा
आता त्याचा मेसेज आला की ते काय काम आहे थोडं त्याला, पण तो येणार नाही.
नाही ऍक्च्युली त्याला थोडंसं काम आहे म्हणून ते बिचारा पोरगं नाही आलं, नाहीतर ते तर असतेच.
हम्म तेच.
त्याला बिर्याणी बिर्याणी म्हटलं तर, आणि ते पण माझी माझ्या हातची म्हटलं तो खातो.
आता बिर्याणी करायला आमच्याकडनं कांदे बिंदे कापून घेतलेले आहेत.
आई काय कापून दिला रे तू?
ए कांदे बिंदे सांग रे, आपण कसे गरीब आहेत दादू.
हो गरीब आहेत.
आमच्याकडनं कांदे कापून घेतले, तुम्हाला सांगू का, आमच्याकडनं कांदे कापून घेतले, या पातेल्यात भात आमच्याकडनं काढलाय, अर्धेला अर्धे काम आम्ही केलेले आहेत.
हा राहू दे गरीब.
नाही नाही नाही, सगळं हिनीच केलंय. आम्हाला कुठं काय आमचं, तेव्हा आम्ही फक्त खायला बसतो.
हा असं बोला.
हा तेच, आम्ही फक्त खायला बसतो, आमचं काही नसतंय. तर बिर्याणी आता होतीये, दोन तास लागतील बिर्याणीला. दोन तासाचा Vlog आपल्याला परवडणार नाही, कारण खूप मोठा Vlog होईल दोन तासाचा.
हो
आपला पुढचा Vlog
नाही मी तुम्हाला आता आम्ही संध्याकाळी आता बाहेर जाणार आहे तोही Vlog तुम्हाला मी
हा संध्याकाळी आम्ही बाहेर जाणार आहे. तो Vlog याच्या म्हणजे हा Vlog पडेल त्याच्यानंतर तुम्हाला तो Vlog भेटेल. आणि आमचा जोक काय झाला की दादूचे पेंट हा आमचा एक टॉपिक होता, तो आम्ही पकडला टॉपिक, पण ते मस्त टॉपिक झाला तो नाही का.
हा हो
त्याच्यावरनं बिर्याणीवर आम्ही ट्रान्सफर झालो, सगळं झालेलं आहे आता.
दादूला ना वाजवायची लय हौस आहे.
लय बॉल घेऊन आपटत बसतो दिवसभर, दिवस रात्र बॉल घेऊन आपटतो
हा एक तर एक तर त्याची सवय आहे की ते काहीतरी असं धन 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 वाजवत राहणार, नाहीतर मग ते बॉल घेणार आणि टाक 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 त्या भिंतीला दिवसभर. त्याला मी ओरडू दे, आर्यन दादा ओरडू दे, त्याची मम्मी ओरडू दे, काकी ओरडू दे, काही फरक पडत नाही. ते त्याचं करायचं. ते बघा आता पण त्याच्या ओटा वाजवणं चालू आहे.
दिवसभर, त्याचं तसं चालू असतो दिवसभर.
बघा सोडून दिलं ना, सोडून दिलं.
सोडलं ना आता, आता इकडे फिरवला ना कॅमेरा, सोडून दिलं लगेच.
हा ते लागाय ते ह्याच्यासारखं करते आपल्या श्रीसारखं.
हा ते श्री सारखं करायला लागला तो आता.
हा
भाऊ भाऊच आहेत म्हणा, काही विषयच नाही. बरोबर का नाही दादू?
मग बरोबर मग
आहे की नाही? हा, मग मग बघितलं का दादूला आमचं लय खतरनाक आहे. संध्याकाळी जाऊ आता आहे ना,
संध्याकाळी हा संध्याकाळी आपण बाहेर गेलो की आम्हाला जो शॉर्ट व्हिडिओ पण बनवायचा आहे.
शॉर्ट व्हिडिओ करायचे लय काम आहेत अजून.
हो खूप काम आहे.
शॉर्ट व्हिडिओ करायचे, संध्याकाळी बाहेर जायचंय मस्त, त्याचा पण ब्लॉग यायचंय.
आणि आणि माऊचा बर्थडे जवळ आलाय, तीस तीस तारखेला माऊचा बर्थडे, त्याची पण पूर्ण अशी आपल्याला तयारी करायची आहे माऊच्या बर्थडेची.
हा हा, माऊचा बड्डे आलाय, लय काम राहिलेत, उरकायचेत पटापटा.
<laughs>
Vlog बी करतोय आता आम्ही. आम्ही आता तरी पण लय प्रयत्न करतोय Vlog आमचे एक दिवस आड तरी पडले पाहिजे नाही का, असं चाललंय आमचं आता येऊन घेऊन.
हो
बघा मस्ती बघा याच्या अंगातले, बघा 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 बघा, मागणं हे करतोय आम्हाला, चिडव चिडवी करतोय नाही का.
नाही नाही
पुढे कर की, पुढे कर, पुढे कर, कर कर, पळापळी नुसतं. तरी आज श्रीला बरं नाही, आज ताप आलाय श्रीला.
तर सकाळी तुम्हाला हा Vlog टाकतो आम्ही, दर सकाळी टाकायचो आधी, पण आम्हाला खूप खूप कमेंट कमेंट आले आम्हाला असे की बाबा तुम्ही थोडंसं हे करा नाही का, थोडासा टायमिंग चेंज करा, आम्हाला ऑफिसवरनं सुटायला बिटायला थोडंसं प्रॉब्लेम येतो नाही का, आम्हाला Vlog बघता येत नाही, सकाळी गडबड असते, म्हणून आम्ही पाचचा टाईम आता ठरवला आहे.
सकाळी नऊ वाजता टायमिंग चेंज करा.
पाच वाजता तुम्हाला डेली म्हणजे एक दिवसाआड तुम्हाला Vlog भेटेल.
हा
आता उद्या सव्वीस तारीख आहे, सव्वीस तारखेला एक Vlog भेटेल आणि एक अठ्ठावीस तारखेला तुम्हाला आम्ही आज संध्याकाळी फिरायला चाललोय त्याला तुम्हाला अठ्ठावीस तारखेला भेटेल.
म्हणजे दर आता
आम्ही रोज करायचं डेली करायचं म्हणलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे, पण थोडंसं मॅनेजमेंट थोडंसं नाही का एडिटिंगवर खूप लोड येतो.
हा
एकतर आधीच नवीन मोबाईल घेतलाय <laughs> काय प्रॉब्लेम नको यायला,
नाही म्हणजे कसं आहे, एक दिवस आड Vlog टाकला की आम्हाला Vlog बनवायला पण वेळ मिळतो, कारण की आम्ही आमचं शेड्यूल पण असं बिझी बिझी आहे सगळ्यांचं.
बनवायला टाइम भेटेल नाही का, थोडं टॉपिक बिपिक. आणि आम्हाला टॉपिक पण सांगा, व्हिजिट प्लेस कुठं करायचे असतील तर ते पण सांगा, म्हणजे आम्ही
हा जर हा जर आम्हाला टॉपिक सांगा किंवा आम्हाला एखादा प्लेस सुचवा की बाबा इथे इथे तुम्ही व्हिजिट करा, आम्ही तेही करू. आणि खूप म्हणजे असं प्रत्येकाचा मला मेसेज आला की मॅम तुम्ही Vlog सकाळी नका टाकू, आम्हाला बघता येत नाही, म्हणून मग आम्ही टायमिंग पूर्ण चेंज केला. आम्ही बरोबर संध्याकाळी पाच वाजता आपला हा Vlog पडतो आणि परत सात आठ वाजता सहा सात आठ वाजता आमचे शॉर्ट व्हिडिओ असतात.
शॉर्ट व्हिडिओ असतात,
म्हणजे Vlog टाकून झाला की आम्ही लगेच शॉर्ट व्हिडिओ करायला घेतो.
शॉर्ट व्हिडिओ डेली असतात आमचे, शॉर्ट व्हिडिओ डेली असतात.
हा डेली शॉर्ट व्हिडिओ डेली असतात. तर आता आपण हा Vlog हो हात कोण आला <laughs>
हो का पतंगीचे कार्यकर्ते हो का.
हॅलो.
हां चला आपण एंड करू हा Vlog.
आता हा Vlog आता आपण इथेच एंड करू. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओजवर कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि हा Vlog पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
दादू तू पण एकदा मागच्या Vlog सारखं धन्यवाद.
<laughs> धन्यवाद.
धन्यवाद. तू पण कर धन्यवाद. <laughs> तिघांनी धन्यवाद केलेले आहे, झालेले आहे.
धन्यवाद.
चला बाय बाय. चला.
बाय.